ज्येष्ठ नागरिक आहेत. काय नाव बाबा आपलं?
श्यामराव सुंदरराव होंडे.
निवडणुकीच्या संदर्भात काय सांगाल?
मी काय काय राजकारण कळायचं हो बाबा आम्हाला.
हा. बरं, आ, कोण उमेदवार आहे काय माहिती आहे का?
काय काहीच माहीत नाही आपल्याला. कोण आम्हाला काय कळत या पटक्या येड्या माणसाला.
मग मग मतदान कसं करणार तुम्ही?
मतदान आता सांगतील पुढारी सांगतील त्याला करू की.
पुढारी सांगते त्याला करू.
हो.
बरं बरं. राष्ट्रवादीकडून शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे आहेत उभे आणि भाजपच्या उमेदवार आहेत पंकजा मुंडे.
हो. हां.
या दोघाची चुल तुलना कशी करता? म्हणजे काय वाटतं दोघाबद्दल तुम्हाला?
काय वाटतं आम्हाला काहीच वाटत
म्हणजे नेमकं कोणता अं, उमेदवार योग्य वाटतो तुम्हाला?
नाही. आम्ही तर ह्याला करणार सोनवणेला.
हा, सोनवणेला.
सोनवणे.
बरं बरं. काय सोनवणे काय विकास कामं वगैरे केलेत का?
काय करीन नाही करीन पण त्यालाच करणार आहेत ना आम्ही.
त्यांनाच करणार. पंकजा मुंडेंना नाहीत करणार का?
नाही.